लग्नाचा नात जोडून तू शपथ घेतली होती आपण, जा मला सोडलस तू ग, कधी नाही खुश राहणारस ग. खोटे नाटे शपथा घेतली माझ्या सवळ तू, विश्वास तोडलास झाली दुसऱ्याचीच तू. आ तरी पण मी माझं प्रेम विसरलोच नाही, तुरी तुझ्यासाठी ग मी रोज तडपतच आहे. आ ती रडत माझ्या काळजात आग लागली, ती रडत माझ्या काळजात आग लागली. तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली, तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली, तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली. आ जपायचो जीवा फार त्याने बी जपाव, फुलाच्या बागेतली कळी बनवून ठेवाव. पिल्लू गा जपायचो जीवा फार त्यांनी बी जपाव, फुलाच्या बागेतली कळी बनवून ठेवाव. तिच्या अंगाला परक्यानी हळद लावली, तिच्या अंगाला परक्यानी हळद लावली. तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली, तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली. आ नांदाया जाण्याआधी भेटून घेशील ग, जप काळजात माझं नाव मेहंदीत नसल ग. पिल्लू ग नांदाया जाण्याआधी भेट शेवटची घेशील ग, जप काळजात माझं नाव मेहंदीत नसल ग. माझ्या काळजात दुःखाची शहनाई वाजली, माझ्या काळजात दुःखाची शहनाई वाजली. तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली, तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली. आ आ, परक झालं प्रेम आता नाही आधार कुणाचा, जाताना तरी विचार करा ह्या वेड्या मनाचा. हो, परक झालं प्रेम आता नाही आधार कुणाचा, जाताना तरी विचार कर ह्या वेड्या मनाचा. देऊनी सोडून तू युवराज तुझ्याच साजली, देऊनी सोडून तू युवराजला साजली. तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली, तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली. ती रडता माझ्या काळजात आग लागली, ती रडता माझ्या काळजात आग लागली. तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली, तिच्या हातावर दुसऱ्याची मेहंदी साजली. धन्यवाद. गाणं आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.